बावीसशे पानांपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त अडुसष्ट शब्दच मंत्री महोदयाने या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही चर्चा केली काय चर्चा केली तुम्ही भावना त्यांच्या भावना ह्या सभागृहाला समजलेल्या आहे इतके वर्ष झाले छत्रपती आतापर्यंत आम्ही या सीबीएसई मधून दाखवू शकलो नाही मुलांना समजवू शकलो नाही मी मंत्री होऊन फक्त सहा महिने झाले भावनाताईने आपण याची दखल घेतली परंतु आपण पाच टर्म पासून आठवते आपण पाच केंद्रामध्ये खासदार होत्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतियास, ईच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हावा यासाठी शालेय शिक्षण मंत्री आणि विभागाने जो पुढाकार घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी अभिनंदन करतो परंतु हे करत असताना एका बाजूला आपण महाराष्ट्रामधल्या सगळ्या शाळांमध्ये आणि सरकारी शाळांमध्ये ईच्या धर्तीवर एन ई आर टीचा अभ्यासक्रम राबवणार या वर्षीपासून आणि ते पुस्तकं राबवणार असा निर्णय घेतलेला आहे जो पण अत्यंत स्तुत्य असा निर्णय आहे परंतु या अभ्यासक्रमामध्ये सी बी एस ईचा मंत्री महोदय एक ते दहामध्ये म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत सी बी एस ईच्या इतिहासाचे बावीसशे पानं आहेत आणि त्या बावीसशे पानांपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त अडुसष्ट शब्दच त्या ठिकाणी आहेत हे मला असं वाटतं का कुठंतरी निषेधार्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे ईच्या माध्यमातून देशातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे हा अत्यंत स्तुत्य असताना आपण जे उत्तर मला दिलेलं आहे त्या उत्तरात आपण असं लिहिलेलं आहे की त्याबाबतचा प्रस्ताव एस सी आर टीने एन सीआरटीला पाठवलाय हो इतका जर गंभीर मुद्दा असेल मंत्री महोदय तर शासनाच्या वतीने आपण तातडीने दिल्लीला जायला पाहिजे होतं आणि त्या मंत्र्यांपर्शी बसून आपण हा निर्णय करून घ्यायला पाहिजे होता परंतु शासन याच्यामध्ये उदासीन दिसतंय याबाबत आपली काय पुढची भूमिका आहे ते स्पष्ट करावं अत्यंत गंभीर बाब ही आहे की छत्रपती शिवाजी, शिवाजीराजेंचा इतिहास हा सीबीएसई मध्ये आतापर्यंत आला नाही आणि सी बी एसईचं पॅटर्न जे काय शिक्षणाचं आहे ते कित्येक वर्षापासून आपण आपल्या शाळेंमध्ये इंग्लिश स्कूलमध्ये राबवत आहोत परंतु तरीही आजपर्यंत ह्या सगळ्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजीराजे येत नाहीत ही फार मोठी गंभीर बाब आहे सभापतीजी आणि मी निषेध व्यक्त करते या सगळ्या गोष्टीचा की आत्तापर्यंत छत्रपती हे संपूर्ण अभ्यासक्रमामध्ये भारताच्या जायला पाहिजे होते गेले नाहीत त्याचा निषेध तर मी करतेच परंतु मंत्री महोदयाने उत्तरा या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही चर्चा केली काय चर्चा केली तुम्ही इतके वर्ष झाले छत्रपती आत्तापर्यंत आम्ही या सी बी दाखवू शकलो नाही मुलांना समजवू शकलो नाही तर नेमकी काय चर्चा झाली आणि ठाण मांडून तरी का इकडे आपला प्रश्न सुटणार आहे सगळ्यात महत्वाचा आहे की केंद्र आणि राज्यामध्ये आपलं हिंदुत्वाचं सरकार आहे आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये कुठल्याच गोष्टीची सुरुवात करत नाही आणि मग छत्रपती शिवाजी राजे आपण त्यामध्ये सहभागी सा, करू शकत नाही आणि आणि किती किती तुम्ही ठाण ठाण त्या ठिकाणी पाठपुरावा करून अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करणार कारण करना। धर्मेंद्र प्रधान जी त्या ठिकाणी मंत्री आहेत आणि मला माहित आहे ते पण एक उत्कृष्ट काम करणारे मंत्री आहेत आपण पण या ठिकाणी राज्यमंत्री म्हणून चांगलं काम करतायत आणि मला अपेक्षा आहे की पुढच्या काळामध्ये एक शिष्टमंडळ घेऊन जाऊन आपण त्या ठिकाणी सगळा पाठपुरावा केला काय आपण यावर करणार तात्काळ या ठिकाणी आपण त्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह उत्तर आम्हाला द्यावं भावना त्यांच्या भावना ह्या सभागृहाला समजलेल्या आहेत आणि त्या याच्याबद्दल किती गंभीर आहे हे देखील आजच्या त्यांच्या प्रश्न उपस्थित करण्याच्या पद्धतीवरून कळलेले आहे निश्चितपणे शासन याच्याबद्दल गंभीर आहे फक्त सीबीएससी नाही भावना ते आपण त्याच्यामध्ये आयसीएससी टाकू आणि मला असं वाटते एक मिनट त्यांनी खेद व्यक्त केला की एवढ्या वर्ष सिलॅबस मध्ये समावेश का झाला नाही तर आता मी मंत्री होऊन फक्त सहा महिने झाले भावनाताईने आपण याची दखल घेतली आहे परंतु आपण पाच टर्म पासून मला आठवते आपण पाच टर्म पासून केंद्रामध्ये खासदार होत्या निश्चितपणे तुमच्या अनुभवाचा फायदा घेऊन तुमच्या अनुभवाचा फायदा घेऊन तुमच्या नेतृत्वात तुमच्या नेतृत्वात वाशिम जिल्ह्यामध्ये भावना पब्लिक स्कूल ही मागच्या अनेक वर्षापासून सीबीएसईचा अभ्यासक्रम राबविते आहे <laughs> <laughs> आणि माझी माझी भगिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं माझी भगिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं शाळा त्या ठिकाणी रन करते आणि त्यांच्या पाच टमच्या खासदारकीचा अनुभव घेऊन त्यांच्याच नेतृत्वात सत्यजीतची आपण दिल्लीला त्या ठिकाणी जाऊ आणि लवकरात लवकर ह्या अभ्यासक्रमाचा मध्ये समावेश करून घेऊ